नमस्कार, माझे नाव श्रेया राकेश मिश्रा. मी इयत्ता पाचवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा टॅप्स कॉलनी, तालुका पालघर, जिल्हा पालघर. विषय वृक्षवल्ली आम्हा सोयरे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे या तीन शब्दातच तुकाराम महाराजांनी कित्येक वर्षापूर्वी आपल्याला सांगितले होते. वृक्षवल्ली आपले सोयरे आहेत, म्हणजे जशी आपण आपल्या माणसांची काळजी घेतो तशीच आपल्याला वृक्षवल्लींची काळजी घेणे गरजेचे आहे. जर आपली जवळची माणसं, नातेवाईक व्यवस्थित असतील किंवा सुखी असतील तर आपणही आनंदी असतो. पण जर आपली जवळची माणसं, नातेवाईक दुखी असतील, अडचणीत असतील किंवा संकटात असतील तर आपणही दुखी असतो, काळजी करत असतो. असंच जर वृक्षांच्या बाबतीत बघितलं तर आपल्या भोवतालच निसर्ग पर्यावरण व्यवस्थित असेल आणि त्यामुळे आपणही व्यवस्थित राहू शकणार. हे महत्त्व ओळखूनच तुकाराम महाराजांनी कित्येक वर्षापूर्वी आपल्याला सांगितले होते, वृक्षवल्ली आप आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती. आज आपण आधुनिकीकरणाच्या नावाखाली वृक्षतोड केली, जंगले नष्ट व्हायला लागली. त्याचा परिणाम आज मानवी वस्तीत बिबट्यांचे अस्तित्व वाढू लागले. तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाली, पाऊस अनियमित पडू लागले, वाढत्या प्रदूषणामुळे निसर्गाचे संतुलन बिघडू लागले. हे सर्व असं चालू राहिलं तर आपला आपली जीवसृष्टी नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. म्हणूनच सांगते, वृक्षवल्ली आपले सोयरे आहेत, त्यांची काळजी घ्या. आपल्यामुळे निसर्गाची हानी होणार नाही याची काळजी घ्या. एक झाड तोडलं तर त्याऐवजी दुसरीकडे दोन झाडं लावा, ही वाढवा. निसर्ग आपला आहे आणि मीच का असं करू? आपल्यापासून सुरुवात करा. मग शेवटी फक्त इतकंच राहील, आपले निसर्ग, आपली वसुंधरा वसुंधरा सुरक्षित करण्याचं. तर त्यासाठी एक पाऊल नक्कीच टाका. शेवटी मी इतकंच म्हणेन, एक झाड लावू मित्रा त्याला पाणी घालू, एक झाड लावू मित्रा त्याला पाणी घालू, मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू, मोठे झाल्यावर त्याच्या सावलीत खेळू, सावलीत खेळू, सावलीत खेळू. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.